बेस्ट संदर्भात जे निकाल आले त्या संदर्भात काय?
मग मी वाचलं, काय आहे ते?
पतपेढीचा बेस्ट
तुम्हाला ना काहीतरी चोवीस तास दाखवायला काहीतरी पाहिजे तुम्हाला. त्याची आग लावा, त्याची आग लावा.
तर झालं नेमकं असं, नुकतीच पार पडलेली बेस्ट पतपेढीची निवडणूक ठाकरे बंधूंच्या युतीमुळे चांगली चर्चेत राहिली. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं एकत्र येत उत्कर्ष पॅनल म्हणून ही निवडणूक लढवली होती. पतपेढीच्या निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झाला. या निवडणुकीत ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनलला खातंही उघडता आलं नाही. बेस्ट युनियनचे नेते शशांक राव यांच्या पॅनलनं चौदा जागा जिंकल्या, तर भाजपच्या प्रवीण दरेकर आणि प्रसाद लाड यांच्या पॅनलनं सात जागा जिंकल्या. गेल्या नऊ वर्षांपासून बेस्ट पतपेढीवर असलेली सत्ता शिवसेनेनं गमावली. त्यामुळे ठाकरे ब्रँडला कामगारांनी नाकारल्याची टीका विरोधकांकडून होऊ लागली. वीस वर्षांनंतर एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंना पतपेढीच्या निवडणुकीत कामगारांनी नाकारलं, ठाकरे ब्रँड फेल झाला अशी टीका विरोधकांकडून होतीये. दरम्यान यावर राज ठाकरे काय बोलणार याची उत्सुकता होती. राज ठाकरे यांनी आज पत्रकार परिषदेचं आयोजन केलं होतं. यावेळी शेवटी एका पत्रकारानं राज ठाकरे यांना बेस्ट पतपेढीच्या निकालाबाबत प्रश्न विचारला. साहेब, बेस्ट पतपेढीचा निकाल लागलाय, तुमच्या आणि उद्धव ठाकरेंच्या पॅनलला पराभव स्वीकारावा लागलाय, ठाकरे ब्रँड का चालला नाही? याबाबत राज ठाकरेंना प्रश्न विचारला असता राज ठाकरे काय म्हणाले तुम्हीच पहा.
संदर्भात जे निकाल आले त्या संदर्भात काय?
मग मी वाचलं, काय आहे ते?
पतपेढीचा बेस्ट
नाही साहेब,
काय आहे
त्यांनी
यामध्ये
ते?
अभिनंदन वगैरे केलं.
नाही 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 यातलं सगळ्यात जास्त की जो मराठी मतदार आहे, जवळपास चौदा हजार त्या मत पतसंस्थेचा मतदार होता, तरी सुद्धा मराठी माणूस म्हणून अं, जर चर्चा सुरू होती की मनसे आणि उबाठा एकत्र होते, तरी सुद्धा का नाकारलं, याचा काही अनालिसिस झाला का?
बरं, तर मला माहितीच नाही, मला हे हा
शशांक राव.
तर बाळानंदगावकरांकडे भीती नाही केली
विषयच मला काय, मला मी काय बाळानंदगावकरकडनं.
ती त्यांना माहिती आहे ना.
अहो, प्रश्न असा आहे, त्या निवडणुका आहेत ना, त्या स्थानिक निवडणुका आहेत, काय ते पतपेढी वगैरे काहीतरी असंच काहीतरी ना.
तीन पॅनल होते, तीन पॅनल होते त्यात शशांक राव.
ठीक आहे ना, छोट्या गोष्टी आहेत रे, काहीतरी काय कुठे काय तुम्हाला ना काहीतरी चोवीस तास दाखवायला काहीतरी पाहिजे तुम्हाला. त्याची आग लावा, त्याची आग लावा.